नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. Deep Amavasya येण्याआधी घरात करा हे एक काम, सगळी ईडा पिडा नष्ट होईल. रविवारचा दिवस, या दिवशी deep amavsya आहे. या अमावस्याला दर्श अमावस्या सुद्धा म्हणतात आणि आषाढी अमावस्या सुद्धा म्हणतात. या अमावस्याच्या दुसऱ्या दिवसापासून पवित्र पावन श्रावण महिन्याची सुरुवात होत असते. तर मित्रांनो, ही अमावस्या येण्याआधी तुम्हाला तुमच्या घरात हे एक काम करायचं आहे. तर हे काम सगळ्यांनी करायचं आणि ह्या घरात काम केल्याने आपल्या घरातली जी ही नकारात्मकता, वाईट शक्ती, इडा पिडा, दोष असतात ते सगळं नष्ट होते. म्हणून हे काम तुम्ही deep amavsya येण्याआधीच करायचे आहे. आता दीप अमावस्याला 3-4 दिवस बाकी आहेत, तर तुम्ही हे काम करू शकता. आता हे काम कोणते आहे? तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यात आधी तुमच्या घराची साफसफाई करायची आहे. सगळे कोपऱ्यातली घाण सगळी काढायची आहे. कचरा जाळे असतील ते काढायचे आहेत, फाटलेले कपडे असतील किंवा काही भंगार असेल तो काढायचा आहे. आपल्या घरातली सगळी साफसफाई झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये सगळ्या रूममध्ये, सगळ्या कोपऱ्यांमध्ये गोमूत्र शिंपडायचे आहे. हो, गोमूत्र किंवा गंगाजल असेल तर गंगाजल, दोघींपैकी एक काहीही तुम्ही तुमच्या घरात शिंपडायचं आहे. याने तुमच्या घरातली घाण सुद्धा बाहेर जाईल आणि गोमूत्र शिंपडल्यामुळे तुमचं घर पवित्र होईल. आणि दीप अमावस्याच्या दिवशी तुम्ही सगळे दिवे, तुमच्या घरात जेवढेही दिवे आहेत त्यांना स्वच्छ धुवून त्यांचे पूजन करायचे आहे. तर deep amavsya येण्याआधी मित्रांनो घराची साफसफाई करायला अजिबात विसरू नका. सगळी घाण तुम्ही काढून टाका आणि लागल्यास तर लिंबाचे जे पानं असतात त्याची झाडू मिळते, त्याने साफ केलं तर आपल्या घरातले जितकीही नकारात्मकता, वाईट शक्ती असते ती नष्ट होत असते. पण सहसा तशा झाडू लवकर मिळत नाही, तर तुम्ही तुमच्या घरात असलेल्या झाडूने साफ केलं तरी चालेल. परंतु deep amavsya येण्याआधीच तुम्ही तुमच्या घराची साफसफाई करावी आणि साफसफाई करून झाली की लगेचच घरामध्ये सगळ्या रूममध्ये गोमूत्र शिंपडायला विसरायचे नाही. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.